महिलांना विधानसभेत तेहतीस टक्के आरक्षणाचा कायदा झाला तर महाराष्ट्रात किमान पंच्याण्णव महिला आमदार असतील. सध्या महाराष्ट्रात पंचवीस महिला आमदार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण देण्याचा कायदा आधीच झाला आहे. त्यामुळे महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा परिषदमध्ये पन्नास टक्के महिला राज आधीपासूनच आहे. आता तेहतीस टक्के महिला राज विधानसभेत दिसेल. या बदलामुळे काही प्रस्थापित नेत्यांना धक्का बसू शकतो. नगर जिल्ह्याचा विचार करता जिल्ह्यातही चार किंवा पाच रणरागिणी आमदार होण्याचे स्वप्न बाळगून आहेत. बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, राजकारणाचं सडेतोड आणि निर्भीड विश्लेषण. आज आपण पाहणार आहोत नगर जिल्ह्यातील त्या रणरागिणी ज्यांना दोन हजार चोवीसची विधानसभा खुणवत आहे. नगर जिल्ह्याच्या आमदारकीच्या इतिहासात एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार चौदा पर्यंत कोणत्याही मतदारसंघात महिला आमदार नव्हती. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपने दोन महिलांना संधी दिली आणि त्यांनीही संधीचं सोनं केलं. त्यावेळेच्या निवडणुकीत शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून मोनिका राजळे व कोपरगाव मतदारसंघातून स्नेहलता कोल्हे पहिल्यांदा आमदार झाल्या. दोन हजार एकोणीसमध्ये मात्र कोल्हेंचा पराभव होऊन राजळे दुसऱ्यांदा आमदार झाल्या. सध्या नगर जिल्ह्यात बारापैकी फक्त राजळे याच जिल्ह्यातून एकमेव महिला आमदार आहे. नगर जिल्ह्यात पूर्वीपासूनच पुरुष राजकारणाचं वर्चस्व, मात्र गेल्या दशकापासून महिलांनीही राजकारणाला समाजकारणाची जोड देत आपला वेगळा ठसा उमटवलेला दिसतो. आमदार मोनिका राजळे, स्नेहलता कोल्हे यांच्याबरोबरच विखे कुटुंबातील माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे याही गेल्या कित्येक वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत. सासरी व माहेरी राजकारणाचा वसा असल्याने त्या पूर्वीपासूनच राजकारणात आहेत. जिल्हा परिषदेच्या त्या अध्यक्षाही राहिल्या आहेत. दोन हजार एकोणीसला जशी त्यांची आमदारकीला उभी राहण्याची चर्चा होती तशीच यावेळी होत आहे. अगोदर राहुरी व आता कोपरगाव मतदारसंघातून त्यांचे नाव पुढे येत आहे. पक्षाला गरज असल्यास त्या नक्की निवडणूक लढवतील असा अंदाज आहे. श्रीगोंद्याच्या अनुराधा नागवडे, डॉक्टर प्रणोती जगताप, प्रतिभा पाचपुते यांनी साखर कारखानदारी व सहकारांच्या माध्यमातून चांगला जनसंपर्क ठेवला आहे. आपल्या पतींच्या खांद्याला खांदा लावून त्या समाजकारणात सक्रिय आहेत. उद्या महिलांनाही संधी देण्याची वेळ आली तर त्या आपापल्या मतदारसंघाचे नेतृत्व करण्यास सक्षम ठरणारे आहेत. त्याखेरीज नेवाशातून माजी पंचायत समिती सभापती सुनीता गडाख, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री घुले याही राजकारणात सक्रिय आहेत. वेळ पडली तर त्याही आमदारकीच्या निवडणुकीत उतरू शकतात. याखेरीज ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्या डॉक्टर जयश्री थोरात या राजकारणात सक्रिय आहेत. संगमनेर तालुक्यात एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी गेल्या चार पाच वर्षापासून चांगले काम केले आहे. थोरात यांचा राजकीय वारसदार म्हणून डॉक्टर जयश्री यांच्या नावाची अनेकदा चर्चा होते. सध्याही संगमनेर विधानसभेसाठी त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी लोकसभा निवडणूक लढवली तर डॉक्टर जयश्री या संगमनेरमधून काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभा लढवू शकतात. नाशिक पदवीधर निवडणुकीसाठीही त्यांच्या नावाची चांगली चर्चा झाली होती. याखेरीज राहुरीच्या ज्येष्ठ नेत्या उषाताई तनपुरे, श्रीरामपूरच्या अनुराधा आदी, पारनेरच्या राणीताई लंके यांचाही स्थानिक राजकारणात चांगला दबदबा आहे.
यांच्याशिवाय सध्या अकोल्याच्या उत्कर्षा रुपवते यांची शिर्डी लोकसभेसाठी चर्चा होत आहे. काँग्रेसने संधी दिल्यास आपण नक्की उभे राहू असे त्यांनी स्पष्ट केले आहे. एकंदर एकमेव महिला आमदार असणाऱ्या नगर जिल्ह्यात सुमारे डझनभर महिला सक्षमपणे राजकारणात सक्रिय आहेत. पुरुषी राजकारणात त्यांना संधी मिळाली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करतील. तेहतीस टक्के आरक्षणाचा विचार केल्यास भविष्यात नगर जिल्ह्यातून नक्की चार किंवा पाच महिला आमदार असतील अशी अपेक्षा आहे. या सगळ्या रणरागिणीला नगरी पंचकडून खूप खूप शुभेच्छा. हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तो शेअर करायला विसरू नका. तुम्हाला नगरी राजकारणाच्या कोणत्या पैलूवर व्हिडिओ पाहायला आवडेल हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.